नमो बुद्धाय. मी सुनंदा Migar Mata या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत भिक्षू मुंडन का करतात. भगवे चिवर घातलेले, मुंडन केलेले भिक्षू पाहिले की आपल्याला त्यांचा त्याग आणि कठोर जीवनाची जाणीव होते आणि मनात आपोआप आदर निर्माण होतो. परंतु आपण कधी विचार केला आहे का की भिक्षू मुंडन का करतात? ही केवळ एखादी प्रथा आहे की यामागे काही गूढ आणि तर्कपूर्ण कारण आहे? चला तर मग जाणून घेऊया. बौद्ध भिक्षूंना बुद्धपुत्र देखील म्हटल्या जाते. बुद्धांनी दाखवलेल्या मार्गावरती चालत ते समाजासाठी एक आदर्श व्यक्ती बनतात, ज्याच्याकडे पाहून समाजातील गृहस्थ लोक आपल्या जीवनात धम्माचे पालन करतात. परंतु भिक्षूचे हे जीवन अतिशय शिस्तबद्ध आणि नियमांचे पालन करणारे असते. त्यातील पहिला नियम हा मुंडन करण्याचा असतो. ज्यावेळेस एखादी व्यक्ती भिक्षू बनण्यासाठी परिव्रजा घेते तेव्हा त्याला मुंडन करावे लागते. माणसाचे केस हे त्याच्यामध्ये आसक्ती निर्माण करतात. त्याला आपल्या सौंदर्याचा मोह होतो, ज्यातून अहंकार बळवतो. दीक्षा घेताना मुंडन केले जाते, ज्यामुळे भिक्षूचा अहंकार, आसक्ती, मोह ह्या गोष्टी कमी होतील. त्या केसांबरोबर हे विकारसुद्धा जातील, हा त्यामागचा अर्थ आहे. यामागचे दुसरे कारण म्हणजे भिक्खू हे संघात राहतात. सर्व भिक्खूंमध्ये समानता असावी या कारणाने सुद्धा भिक्षूंचे मुंडन केले जाते. कोणीही भिक्षू हा इतरांपेक्षा वेगळा नाही, सर्व समान आहेत हे तत्व संघामध्ये असावे ह्या कारणाने सुद्धा भिक्षूंचे मुंडन केले जाते. यामागचे आणखीन एक कारण म्हणजे भंतेजींचे जीवन हे अतिशय साधे, शिस्तबद्ध, नियमांचे पालन करणारे असते. असे जीवन जगताना केसांची निगा राखणे, काळजी घेणे हे आध्यात्मिक मार्गावरती चालणाऱ्या भिक्षूला जमणारे नाही. ज्यांनी स्वतःचे जीवन समाजासाठी अर्पण केले आहे त्यांना केस सांभाळायला वेळ कसा मिळणार? विनयपिटकामध्ये बुद्धाने भिक्षूंना मुंडन करण्याचा नियम घालून दिला आहे. ह्या नियमाचे पालन भिक्खू करतात. परिव्रजा घेतल्यानंतर ती व्यक्ती धम्म जाणून घेते आणि त्याचे आचरण, ज्ञान पाहून त्याला उपसंपदा देत भिक्षू म्हणून संघाकडून मान्यता मिळते. मुंडन केल्यानंतर, भिक्षू बनल्यानंतर त्या व्यक्तीचा जणू काही दुसरा जन्म होतो. मुंडन हे एक बुद्ध प्रतीक मानले जाते. ते एक बुद्धाचे गुण मानले जाते. आसक्तीचे जीवन त्यागून कठोर नियम पाळणारे, दिवसातून एकदाच जेवण करणारे बौद्ध भिक्षू हे एक आदर्श जीवन जगतात. घरादाराचा त्याग करत समाजासाठी नवीन आयुष्य जगतात. ह्या नवीन आयुष्याची सुरुवात मुंडन करून होते.
तर कशी वाटली ही माहिती? अपेक्षा आहे की ह्या माहितीने बौद्ध भिक्षूबद्दलचा तुमच्या मनातील आदर अधिक वाढला असेल. धन्य आहे ते बुद्धपुत्र भिक्खू, ज्यांनी मोह आणि आसक्तीचे जीवन त्यागून स्वतःला बुद्धाच्या मार्गावरती झोकून दिले. त्यांचे मानवजातीवरती सदैव उपकार राहतील. धन्यवाद.